Kopargaon नगरपालिकेमध्ये भाजपा व कोल्हे गटाला तब्बल नऊ वर्षानंतर पालिकेत निर्विवाद नगराध्यक्षांसह सत्ता स्थापन करण्यात यश आले आहे. नुकत्याच झालेल्या कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत युवा नेते विवेक कोल्हे यांनी अभ्यासपूर्वक व चतुराईने उमेदवार उभे करून निवडणुकीची एक बाजू मजबूत केली होती. प्रत्येक प्रभागाचा त्यांचा अभ्यास हा या निवडणुकीतील विजयाची जमेची बाजू आहे. प्रत्येक प्रभागात नगरसेवक देताना त्यांनी संबंधित उमेदवाराची सर्व प्रकारची पार्श्वभूमी समजून घेतली. तसेच पक्षातील नवीन चेहऱ्यांना संधी दिली. यात ते मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. तसेच त्यांची दुसरी जमेची बाजू म्हणजे त्यांनी शहरात मोठ्या प्रमाणात मजबूत अशी कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यात ते यशस्वी ठरले. तसेच पक्षवाढीसाठी ज्या गोष्टी आवश्यक व पूरक आहे त्या सर्व अंमलात आणल्या. त्यामुळेच नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपामध्ये येण्याचा ओघ मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा दिसून आला. कोल्हे कुटुंबाचे स्वतःचे सर्व गोष्टींमध्ये लक्ष घालून अतिशय चालाखीने परिस्थिती ती हाताळल्या. यात ते यशस्वीही झाले. नगराध्यक्ष पदासह एकोणावीस नगरसेवक निवडून आणण्यात मोठ्या प्रमाणात यश आले व सत्ता काबीज करता आली. तसेच मागील नगरपालिका निवडणुकीमध्ये पराग संधान यांना अपयश आले तरी त्यावर त्यांनी दुसऱ्या दिवसापासून जनतेत सामील होऊन आपल्या दुपटीच्या ताकदीने उतरले. जनतेत नऊ वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात संपर्क वाढवला. याचेच फळ त्यांना या नगरपालिका निवडणुकीमध्ये विजय मिळवता आला. आमदार काळेंनी दिलेली उमेदवार अगदी तोलामोलाचा होता, परंतु जनसंपर्क असल्याने फारसा फरक पडला नाही. चारशे नऊच्या मताने विजयी झाले. जास्तीचेही मते पडले असते, परंतु कोल्हे गटालाही पक्षांतर्गत मतविभाजनाचा तोटा झाला. काळे गटाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची कामे केले तर कोल्हे गटाच्या कार्यकर्त्यांनी काळे गटातील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचेही काही प्रमाणात काम केल्याचे सध्या कोपरगावात जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच काही प्रभागांमध्ये बऱ्याच ठिकाणी क्रॉस वोटिंग झाले असल्याने ते वाद देखील चव्हाट्यावर आले आहेत. तरीही या सगळ्या परिस्थितीवर मात करत कोल्हे परिवाराने लावलेल्या ताकदीने भाजपाचे कमळ कोपरगावात फुलले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सहित तब्बल एकोणावीस नगरसेवक निवडून आले आहेत. या यशामुळे युवा नेते विवेक कोल्हे यांचे पराग संधान यांच्या रूपाने कमबॅक झाले.